माती आखाड्यावरती.
मनोज गरवाल छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूम विरुद्ध रहमान शेख जालना निळ्या कास्टूममध्ये तयार राहायचे.
धाराशिव केसरी
तेजस गोखले सातारा लाल कास्टूम विरुद्ध विक्रम मुळे यवतमाळ निळ्या कास्टूममध्ये तयार राहायचे.
श्याम श्यामसिंग जालना लाल पट्टी में तयार
पासष्ट किलो माती विभाग.
कार्यक्रमाच्या निमित्ताने
निळ्या पट्टी में ब्याण्णव किलो माती विभाग.
कार्यक्रमाच्या निमित्ताने
महाराष्ट्र केसरी
हर्षद लोमटे धाराशिव, सोमनाथ अमरावती, अमरावती
प्रसिद्ध बैलगाडा मालक
महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस चोवीसच्या या सोहळ्याच्या निमित्तानं पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि या महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस तेवीस चोवीसचे आयोजक आदरणीय प्रदीपदादा कंद साहेबांचं आगमन होते.
टीम मॅनेजर नोट घ्या. आकडा क्रमांक दोन वरून कुस्ती लागेल. हर्षद लोमटे धाराशिव,
आपण सर्वांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये मनपूर्वक स्वागत करायचे. आदरणीय प्रदीपदादा कंद, मनपूर्वक स्वागत.
दत्ता बोंद्रे सोलापूर
कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे राजाराम शेठ साकोरे चेअरमन यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे सरस्वती नगरीचे विद्यमान सरपंच रामदास नाना दरेकर कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. मान्यवरांचं प्रदीप दादा कंद युवा मारुती वागसकर, त्याचप्रमाणे संभाजी शेठ वागसकर मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
संयोजक आणि ग्रामपंचायत सदस्य अतुल भाऊ मगर आपलंही मनपूर्वक स्वागत.
भाऊसाहेबजी वागसकर मान्यवर पाहुण्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सोमनाथ अमरावती दुसरा पुकार.
पासष्ट किलो सुमित वानखेडे यवतमाळ लालपट्टी विरुद्ध महेंद्र. हे पहा
सर्व पैलवानांना सूचना आहे, आपण पंचांच्या बॅरिकेड मधून वरती जाऊ नका. आपल्यासाठी समोरून गेट आहे, त्या बाजूला यायचंय. आमच्याही लक्षात येतं, पुढून पैलवान यायला लागला तर अंदाज येतो, पाठीमागे येत असताना
देवका एक मिनिट.
आशियाई सुवर्ण पदक विजेते उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र पाटील वांगेकर, सोला कोल्हापूर जिल्हा तालीम संघाचे उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे.
अष्टपुरी गावचे अष्टपुरी गावचे माजी सरपंच दत्तात्रय खटके आपलंही
भरत मस्के
माती विभागामध्ये पासष्ट किलोच्या चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी गटाचा पहिला राऊंड होईल.
मनपूर्वक स्वागत.
त्यानंतर पासष्ट किलोच्या उर्वरित कुस्त्या होतील आणि परत महाराष्ट्र केसरीचा दुसरा राऊंड होईल.
ब्याण्णव किलोच्या या कुस्तीनंतर भारत पवार सांगली पहिला पुकार.
महेंद्र म्हात्रे ठाणे जिल्हा बीड लालपट्टी विरुद्ध भगवान बाबा जालना नीलपट्टी.
कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे उद्योगपती युवराज शेठ कटके, त्याचप्रमाणे प्रकाशजी लोंढे यांचे मनपूर्वक स्वागत.
सुमित वानखेडे यवतमाळ Second call.
Pune शहर राष्ट्रीय तालीम संघाचे सचिव शिवाजीराव बोचडे सर, त्याचप्रमाणे पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे सदस्य योगेश पवार आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होत आहेत.
महाराष्ट्र केसरी गट माती विभागातील पहिल्या कुस्ती सूरज मुंडे बीड लाल पट्टी विरुद्ध भगवान बाबर जालना नीलपट्टी पैलवान माती आखाड्यावरील.
आपलं हार्दिक स्वागत आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रदीप यादव अमरावती विजय.
सुमित वानखडे तिसरा आणि अंतिम पुकार महेंद्र मात्रे ठाणे जिल्हा
मनोज गणवाट औरंगाबाद लाल
विजय. सय्यद अफरोज नांदेड निळपट्टी. हसन पटेल हिंगोली लालपट्टी विरुद्ध रितेश भोसले सोलापूर निळपट्टी. अनिकेत मांगडे पुणे शहर लालपट्टी विरुद्ध तानाजी झेंडे अमरावती निळपट्टी.
उपमहाराष्ट्र केसरीसाठी केसरीसाठी ज्यांनी
तानाजी तानाजी झुंझुरके अमरावती निळपट्टी आणि विशाल बनकर सोलापूर लालपट्टी विरुद्ध वेताळ शेळके गोंदिया निळपट्टी.
उपमहाराष्ट्र केसरीसाठी ज्यांनी ट्रॅक्टर दिलेला आहे असे युवा नेते कुमार जयेश विलास कंद आपलं आगमन होतंय, मनपूर्वक स्वागत करतो.
शुभम जाधव यवतमाळ लालपट्टी विरुद्ध पृथ्वीराज लोहर पुणे शहर निळपट्टी.
त्याचबरोबर त्यांचे वडील सन्मान्य विलास शेठ कंद आपलंही मनपूर्वक स्वागत. मान्यवरांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे चेअरमन प्रवीण पाबळे, मान्यवरांसमोरची पाटोळे, भाऊसाहेबजी टकले.
महाराष्ट्र केसरी गटातील पैलवानांनी ताबडतोब तयारीला लागा. व्यासपीठावरील माईकसाठी विनंती आहे, चार आकड्याच्या कुस्त्या अनाऊन्स करायच्या. आपला माईक थोडा कंट्रोलमध्ये ठेवा, आमची विनंती.
श्यामसिंग जालना लाल पट्टीमध्ये तयार राहायचा. चालू कुस्तीनंतर अंगद बुलबुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. ब्याण्णव किलो माती विभाग, आखाडा क्रमांक चार.
संयोजक आणि ग्रामपंचायत सदस्य सुधीर भाऊ कंद, संयोजक आणि शिवाजी ग्रुपचे संस्थापक स्वप्नील अप्पा कंद आपलं स्वागत. चेअरमन गंगाधरजी दळवी मान्यवरांचं स्वागत.
चालू जिल्हा
महाराष्ट्र केसरी गटातील पहिली कुस्ती सूरज मुंडे बीड विरुद्ध भगवान बाबर जालना. महाराष्ट्र केसरी गटातील माती आखाड्यावरील पंच सरपंच सुभाष खरे, आखाडा प्रमुख भैरवनाथ अळकेले,
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेले मनोज गणवाट छत्रपती संभाजीनगर विजय.
सरपंच पंच.
माजी उपसरपंच शिवाजीराव वाळके आपलंही मनपूर्वक स्वागत.
तेजस गोपने सातारा लाल कास्टूम विरुद्ध विक्रम मुळे यवतमाळ निळा कास्टूम I D card पैलवान.
कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे पेरणीचे माजी सरपंच शरद भाऊ माने, त्याचप्रमाणे माजी उपसरपंच गणेश बापू येवले, माजी उपसरपंच शिवाजी नाना वाळके, त्याचप्रमाणे विनायकजी वाळके संचालक. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक अनिरुद्ध बापू भोसले उपस्थित आहेत. मान्यवर पाहुण्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मान्यवरांना विनंती आहे, आपण या ठिकाणी समोर येऊन स्थानापन्न व्हायचं.
उद्योजक कल्याणाबा शिंदे मान्यवर पाहुण्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मनपूर्वक हार्दिक स्वागत. राजू शेठ मोरे, अविनाशजी पाटोळे मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
यानंतर महाराष्ट्र केसरी गटातील होणारी पुढील कुस्ती गोपाळ जाणे जळगाव लालपट्टी विरुद्ध सय्यद अफरोज नांदेड निळपट्टी. महाराष्ट्र केसरी गट माती विभाग पुढील कुस्तीसाठी ताबडतोब तयार राहा.
विजय पवार विजय बरोबर.